Good morning guys, welcome back to our new vlog. एवढा वाईड अँगल आहे ना, हायपर व्ह्यू, एकदम हायपर व्ह्यू. चला ब्रेकफास्ट करूया. आज काय स्पेशल ब्रेकफास्टमध्ये? गुळाची चपाती, ड्रायफ्रुट्स. हे आपला टिफिन आहे. टिफिनमध्ये आहे आज सोयाबीन राईस, सॅलड.
शेंगदाणे.
मस्त आहे. तू काय खाल्लं?
खाल्ली मी.
गुळ शेंगदाणा. प्रियंका तू
त्यांना तर आता ते म्हणे जातो घरी आज.
आज का
औषध मारते ना.
पाऊस नसला तर जा म्हणा.
पाऊस कुठे आता इथंच नाही म्हणलं.
ठीक है, चलो ब्रेकफास्ट करते हैं. इसका स्टँड घेऊन तुम्ही
सोमवारी ठरवा त्याचा, रविवार रविवार तुम्हाला काम आहे नाही?
कुठं जायचे?
कुठं जायचं? ते हे बनवा बांधायचं असतं.
हां, रविवारी काम आहे.
रविवारी काम आलं तर त्याला चार पाच होते आता करावंच लागेल ना ना फोन करावं काय म्हणते काय नाही.
कलम ना
हा, ते कलम करावं लागेल झाडाचं.
एक मिनटं काढू का? डबे पॅक करायचे.
काय चालू केलं?
हां, आहे.
चालू केलं लोणचं नको ना.
लोणचं दे.
ते बारक्या
ते मोकळं करून द्या.
हा, ते चपाती तेवढं भेंडी घेते दुसरी चपाती
मस्त झालंय गुळ चपाती.
काय हा,
कोण?
तुझ्या पाहिजे
मग पैसे घेतातच ना, घेणं देणं चालूच असते आमच्यात, तुम्हाला काय माहिती आहे?
अच्छा.
मग
I know you don't believe so. Please stay when I didn't mean you to go. Please say
तुम्हाला हजार रुपये कुठे गेले हो? हजार रुपये कशाला पाहिजे?
ते मला हजार रुपये तू म्हणली ना, तू मला हजार रुपये पण देत नाही. दिले ना सकाळीच.
माझी कमाई होती तीन हजार, हाफ पर्सेंट, पण मी हजारावर आले, हजारवरून नऊशे वरच आले.
कशी कशी कमाई होती?
काल तुम्हाला गेस करता आलं का?
हे बघ खराब झाले,
हा, ते खायचं.
काय
एक राहिले, एक खायचं.
चांगलं नाही आहे ते. मी बाईक घेऊनच जातो आता. काय पाऊस,
जा बाबा, तू बाहेर जा, नाही तिकडे थांब.
काय झालं? गेला पाऊस. काय झालं? बाहेर थांब.
किती वास येतोय ना.
सेंटचा
माझ्या साडीचा सुद्धा मला वास येतोय. मला ती साडी धुवा लागेल त्याच्यात बसली.
चाल चांगला असतो आई सेंट.
हा.
दहा वाजले यार, दार खोलो.
मग नखरे.
हे दरवाजा थोडं जा हे झालंय, टाईट झालंय.
हा,
make you stop. You see I know I will you betray I think that's so.
चलो बाय. रेकॉर्ड होतोय बरं का सगळं, रागाने बघू नको. चल मित्रांनो, ऑफिसला चाललोय आता. गुरुवार आहे आज, शुक्रवार परत आला वीकेंड. वीकेंडला एक सरप्राईज आहे, स्टे ट्यून, बघत राहा आपले ब्लॉग्स. सरप्राईज घेऊनच येत असतो मी असे, मस्त सरप्राईज आहे. चला आता थोडं मोठं ब्लॉगिंग करू.